नमस्कार, मी महेंद्र ढवळे, उपसंचालक रेशीम, रेशीम संचालनालय नागपूर. आज आपण कळमेश्वर तालुक्यातील शिंदी या गावामध्ये आहोत. सिल्क समग्र 2 अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना अनुदान दिलं, त्यांच्या अनुदानाचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होते का याची पाहणी करण्याकरता आपण आज कळमेश्वर तालुक्यात आलो आहे. माझ्यासमोर शेतकरी आहे प्रमोदजी, माजी सैनिक आहे. त्यांची बाग ही बघा, 1 एकर लागवड या सिल्क समग्र 2 योजनेअंतर्गत केली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये विदर्भामध्ये टेम्परेचर 41-42 डिग्री असतानासुद्धा कीटक संगोपन गृह घेण्याकरता, कीटक संगोपन घेण्याकरता ज्या काही काळजी रेशीम संचालनातर्फे घेण्याच्या शेतकऱ्यांना सांगितले आहे, त्यांचा पुरेपूर त्यांनी वापर केला आहे. कीटक संगोपन गृहातील तापमान, आर्द्रता मेंटेन करण्याकरता वर ड्रीपची नळी लावली आहे, मायक्रो स्प्रिंकलर त्यावर बसवलेले आहे. मायक्रो स्प्रिंकलर बसवले असून बाजूला गोणपाट लावलेले आहे आणि जे ड्रीपनं किंवा मायक्रो स्प्रिंकलरनं जे पाणी पडते ते बराबर त्या गोणपाटावर आलं पाहिजे आणि गोणपाटावरून खाली पडलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं यामध्ये तापमान आणि आर्द्रतेमध्ये बाधा पोचता कामा नये. चांगलं कीटक संगोपन गृह जर तुम्हाला घ्यायचं असेल, संगोपन करायचं असेल तर कीटक संगोपन गृह हे थंड असलं पाहिजे. म्हणजे किती असलं पाहिजे थंड? हे जवळपास त्यामध्ये तापमान हे 30 डिग्रीच्या खाली असलं पाहिजे आणि आर्द्रता जी आहे ही आर्द्रता किमान 55%पर्यंत, 50%पर्यंत असली पाहिजे. तेव्हा उन्हाळ्यामधलं कीटक संगोपन गृहातलं तापमान, आर्द्रता मेंटेन असली तरच तुमची बॅच सक्सेस होते. आणि हा जो खेळ आहे हा फक्त 22 दिवसाचा आहे. मग यामध्ये तुम्हाला काय पाहिजे आहे? अशा प्रकारची व्यवस्था तुमच्यामध्ये पाहिजे आहे. ड्रीपच्या नळ्या असणं शेडवर असणं टाकणं आवश्यक आहे, गोणपाट ठेवणं आवश्यक आहे, ते ओले असले पाहिजे, त्यामध्ये आजूबाजूला तुमचे तुतीचे झाडं मोठे असले पाहिजे. त्यानंतर जर पाहिलं आपण की पाला टाकायची जी पद्धत आहे ही बदलवली पाहिजे. पाला कधी टाकायचा तुम्हाला? ज्यावेळेस तुमच्याकडे जर पाहिलं सकाळचं फिडिंग हे जवळपास 9 ते 10पर्यंत संपलं पाहिजे आणि संध्याकाळचं फिडिंग हे 4 वाजता सुरू करून 6 वाजेपर्यंत संपवून टाकलं पाहिजे. म्हणजे 2 तासामध्ये त्याची अळ्याची जे खाद्यव्यवस्था आहे ती पूर्ण करायला पाहिजे. बंद करा, तुम्ही पहा ना. नाही, फक्त हात पाणी कसं पडून राहिलं असं. चला. पद्धत, याला तुती वृक्ष पद्धत म्हणतो आपण. हे बघा, जवळपास या बुंद्याची साईज 5 फुटापर्यंत केली आहे. 5 फुटावर कट मारल्यामुळे याला ब्रांचिंग ज्याला म्हणतो फांद्या आपण, ही फांद्या अशा प्रकारे व्यवस्थित मेंटेन केलेल्या आहे. आणि यापुढे काय होते की जंगलालगतच्या भागामध्ये जर पाहिलं आपण तर आपल्या शेतामध्ये कुठलं एखादं जंगली जनावर आहे का, लांडगा, वाघ, कोल्हा जे काही असं ज्याला भीती वाटते आपल्या रानडुक्कर वगैरे, तर या तुती वृक्ष पद्धतीमध्ये ही तुम्हाला जंगलामध्ये आपल्या कुठल्याही वन्य प्राण्याची भीती आपल्याला दिसणार नाही किंवा काही बाधा होणार नाही. कारण तुमच्या याच्यामध्ये वातावरण थंड असल्यामुळे वन्य प्राणी तुमच्याकडे येणार, आसरा घेणार, परंतु तुम्हाला काही आपण धोका होणार नाही. यासाठी तुती वृक्ष पद्धत हे जंगलालगतच्या शेतामध्ये असली पाहिजे. आणि पाल्याची क्वालिटीसुद्धा या पद्धतीमध्ये, ट्री टाईप पद्धतीमध्ये पाल्याची क्वालिटीसुद्धा फार चांगली येते. म्हणून ज्यांच्याकडे लहान ट्रॅक्टरची व्यवस्था आहे, ज्यांच्याकडे पॉवर टिलर आहे, त्यांना ही तुती वृक्ष पद्धती वरदानच आहे. इथं भाऊ चुना ठेवा का. विदर्भामध्ये आपण जे बोललो की 41-42 डिग्री टेम्परेचर, हे बघा याच्यामध्ये 41 डिग्री टेम्परेचर बाहेर आहे, ह्युमिडिटी 10%च आहे. आता हे 41 डिग्री टेम्परेचर आपल्याला विदाऊट कूलर, विदाऊट AC जुगाड पद्धतीने मेंटेन करायचं आहे, स्थिर करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला AC लावण्याची गरज नाही. अशा पद्धतीचा जर पाला तुम्ही तोडून आणला तर तुम्हाला कीटकांना खाऊ घालण्यामध्ये मजा येते. यासाठी आपण एक जे आपल्याकडे गाडी असते, सध्या या ठिकाणी जर पाहिलं आपण तर चौथा मोल्ड उठून आता तिसरी फिडिंग चालू आहे. कीटकांची कंडिशन फार चांगली आहे आणि उन्हाळ्यातील बॅच घेण्यामध्ये तापमान, आर्द्रता ही राखल्याशिवाय उन्हाळ्यातली बॅच सक्सेस होत नाही. आपण जे शेतकरी आहे यांच्याकडून आपण जाणून घेऊन या आणि कशा प्रकारे यांनी तापमान आर्द्रतेसाठी काय काय केलं. आपण तापमान आर्द्रता राखण्यासाठी काय काय केलं आपण या ठिकाणी?
वर टिनावरती मायक्रो स्प्रिंकलर लावले आहे.
मायक्रो स्प्रिंकलर लावले.
अर्ध्या इंचीची मोटर लावली आहे विहिरीमध्ये. इथं 24 घंटे लाईट असल्यामुळं अर्ध्या इंची मोटर दिवसभर चालते.
साधारणतः याला तुम्हाला हे गोणपाट, मोटर, ड्रीपची नळी हे करण्याकरता किती खर्च आला तुम्हाला?
त्याले 10,000पर्यंत जाते पूर्ण हे.
10,000पर्यंत जाते.
हो.
आता तुमची बॅच सुरू आहे उन्हाळ्यातली, तुमची पहिलीच बॅच आहे ना ही?
पहिलीच बॅच.
पहिली बॅच असताना तुम्हाला कसं वाटतं याच्यामध्ये काही तापमान आर्द्रता मेंटेन झाल्यावर?
अळ्याची संख्या फार चांगली आहे. अळ्याची कंडिशन जी आहे ते एकदम बढिया आहे. पाला म्हणजे सुकत नाही आहे. पाल्याची कंडिशन चांगली आहे.
तरी तुम्हाला काय वाटते, एवढ्या याच्यामधून 20-22 दिवसामध्ये 1.5 क्विंटल, 1.25 क्विंटल कोस होईल का?
1.25 क्विंटलच्या वरती व्हायला पाहिजे आणि यावेळेची बॅच एकदम चांगली आहे.
अच्छा,
उन्हाळा 41 डिग्री सेल्सिअस असून बी याची कंडिशन, आमच्यातलं वातावरण, शेडच्या अंदर वातावरण, याची आर्द्रता मेंटेन असल्यामुळं
मेंटेन असल्यामुळे म्हणजे जवळपास तुम्ही 1.25 क्विंटल जरी म्हणला आपण, 1.5 क्विंटल जरी पकडला आज, तर आज जवळ 500, 550, 600 दरम्यानचा सध्या रेट आहे मार्केटचा. तर तुम्हाला यामध्ये नाही म्हणलं 70-75 हजार उत्पन्न व्हायला पाहिजे.
70-75 हजार उत्पन्न व्हायला पाहिजे या कंडिशनला.
तिकडे बघा, पाला जो आणतो आपण, पाला अशा प्रकारचे पाला या ठिकाणी सारखा आणावा लागतो आणि हे सर्वात मेहनती काम हे पाला आणणे आणि पाला खाऊ घालणेच आहे. याच्यामध्ये अशा प्रकारचे जर रॅक असले, तापमान आर्द्रता मेंटेन करायची असली तर तुम्हाला उन्हाळ्यातली बॅच 22 दिवसामध्ये घेणं फार शक्य आहे. आणि हे जर आपण केलं तर उन्हाळ्यामध्ये आज शेतामध्ये कुठल्याच प्रकारचं पीक नाही आहे. ही बंदिस्त फार्मिंग ज्याला म्हणतो आपण, कंट्रोल फार्मिंग, संरक्षित पीक पद्धती जर स्वीकारली तर यामध्ये शासनाचं फार मोठं चांगलं अनुदान आहे. सिल्क समग्र 2 अंतर्गत जवळपास 5 लाखाचं प्रपोजल आहे. याच्यामध्ये शासनाची सबसिडी 5 लाख रुपये आहे. त्यामध्ये जनरल शेतकऱ्यांना जवळपास 3,75,000 म्हणजे 75% आणि SC आणि ST करता 90% सबसिडी आहे, म्हणजे 4.5 लाख रुपये पण सबसिडी याच्यामध्ये आहे. तरी विदर्भातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील शेतकरी रेशीम शेतीकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहे. त्याचं कारण हेच आहे की संरक्षित पीक असून एक चांगल्या प्रकारचा सक्सेस शेतकऱ्यांना मिळत आहे आणि 20 ते 22 दिवसामध्ये साधा भाजीपालासुद्धा शेतामध्ये पिकत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की मला शेती करून काहीच फायदा नाही, त्यांनी रेशीम शेतीकडे जर वळलं तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊन आज महाराष्ट्र एक नंबरवर जाण्याचा सुद्धा जाऊ शकते असं मला वाटते. धन्यवाद.